नमस्कार. ललिता पंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणगण गणात बोते. स्वागत आहे तुमचे आपल्या Bhakti Priya चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीत 9 दिवस 9 स्वरूपाच्या देवींचे पूजन करून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीचे व्रत देखील केले जाते आणि विधीनुसार देवी सतीच्या रूपात ललिता देवीची पूजा केली जाते. ललिता देवीला चंडीचे स्थान मिळाले आहे. ललिता देवी ही 10 महाविद्यांपैकी एक आहे. त्यांची पूजा केल्याने आरोग्य मिळते, सुखसमृद्धी लाभते, विद्या, धन, संपत्ती व प्रतिष्ठा प्राप्त होते. तर आज आपण याच ललिता पंचमीची, ललिता देवीची व्रतकथा ऐकणार आहोत. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण होता. त्याला 2 आवळे जावळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप मेले. भाऊबंधांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं. मुलांना देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. 2 प्रहराची वेळ झाली आहे. वाट चालता चालता दोघे दमून गेले होते. दोघांचे जीव भुकेने कळवळले होते. दोघांची तोंडे सुकून गेली होती. असे ते दोघेजण त्या नगरीत आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरिता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिले, आपल्या घरात बोलावून नेले, जेवू घातले. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेदाध्ययन पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागली. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढे काय झालं, तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजींना विचारले, हे आपण काय करता? तेव्हा गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचे व्रत आहे. यात द्रव्य मिळते, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढं ते आपल्या नगरीत आले, श्रीमंत झाले. सुखासमाधानाने कीर्ती मिळवून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढे काय चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपलं ललिता पंचमीचे व्रत करी. त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली.
धाकट्या भावानं व्रताची हेळसांड केली. त्यानं देवीला राग आला. त्यामुळं त्याला दरिद्र आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली, त्यामुळे याला राग आला. मोठा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आलं. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन. असं बोलून निघून गेला. पुढे त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध केला, परंतु शोध काही लागला नाही. पुढं हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, या गावाचं नाव काय? कोणता राजा इथे राहतो? उतरायला जागा कुठं मिळेल? ते म्हणाले, या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजाही उपांगच आहे. इथं ललितेचे एक देऊळ आहे. तिथं मोठी धर्मशाळा आहे. उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो. तिकडेच आम्हाला जायचे आहे. तुम्हालाही यायचं असेल तर चला. मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावानं तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. राजाकडे जा. माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग. त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होतील. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसरे दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचे झाकण मागितले. राजानं ते दिले. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढे देवीच्या आशीर्वादाने त्याला मुलगी झाली. तिचे नाव ललिता ठेवले. दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली. सोबतीणींबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढे काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीने ते झाकण घेतलं. नदीवर खेळायला गेली. तिथं जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिनं त्याच्यावर झाकणाने पाणी उडवलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिनं ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असे तिला वाटले. आपला हेतू त्यास कळविला. तेव्हा त्याने तिला सांगितले, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते. जेवायच्या वेळेस आपोषणी हातात घ्या आणि अडून बसा. म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी आपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तर जेवतो, नाही तर असाच उठतो. म्हणजे ते देतील.
त्याप्रमाणे तिने त्याला जेवायला बोलावलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं केलं. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानाने जेवण झाले. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावले. नवरा नवरीची बोळवण केली. घरी जातेवेळेस देवाचं प्रसादाचं झाकण घेऊन गेली. त्यामुळं बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं. दरिद्र आलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीने ते दिलं नाही. तिने तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीचे घरी जाऊ लागली. जाताना वाटेत जावई भेटला. सासूने त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी गेली. इकडे मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढं ही सर्व हकीकत सासूला समजली तशी ती जावयाच्या घरी आली. पटपटा पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाली. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं? याचं कारण काही केल्या त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्या योगानं असं होतं. व्रतनेम यथास्थित कर. देवाची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसा वागण्याचा निश्चय केला. घरी आला. व्रत करू लागला. सर्व दरिद्र गेलं. तो श्रीमंत झाला. त्याचे मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होवोत ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. याचबरोबर आजचा हा व्हिडिओ मी इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, ललिता पंचमीची व्रतकथा आवडली असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.